नमस्कार. माघ महिन्यातील महत्त्वाचा सण आणि संक्रांतीच्या नंतरचाही सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे रथसप्तमी. रथसप्तमी ही तिथी सूर्यदेवताशी निगडीत आहे, म्हणून उद्या आपल्याला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय करायचा आहे. उद्या रविवार रथसप्तमी. कोणत्याही परिस्थितीत सकाळीच लावा इथे एक दिवा. संकटे, विघ्न, नकारात्मकता पूर्णतः नष्ट होईल, दारिद्र्य नष्ट होईल आणि माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये कायम वास करणार आहे. तर असा हा दिवा उद्या सकाळी आपल्याला कोठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्येच बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा. या दिवशी सूर्यदेवताची पूजा केली जाते, म्हणून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये ओम सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र लिहायचा आहे. तसेच सूर्यदेवताला पाणी अर्पण करून या दिवशी दान देखील केले जाते. सूर्याची पूजा करण्यासाठी रथसप्तमीचा हा दिवस अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा मानला जातो. रविवारी हा सूर्याचा दिवस मानला जातो आणि या दिवशी सूर्यदेवतासाठी विशेष प्रार्थना केली जाते आणि योगायोगाने रविवारी रथसप्तमी आलेली आहे. सूर्यदेवताचा वार आणि रथसप्तमी देखील सूर्यदेवताला समर्पित आहे, म्हणून हा शुभ योग जुळून आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. या दिवशी सूर्यदेवासाठी विशेष प्रार्थना केली जाते. 19 जानेवारीपासून माघ महिन्याची सुरुवात झालेली आहे. सूर्यदेवताच्या पूजेमध्ये हा महिना अत्यंत खास आणि महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यात रथसप्तमी येते. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या दिवशी रथसप्तमी साजरी केली जाते. यावेळी रथसप्तमी ही 25 जानेवारी रोजी आहे. या दिवशी सूर्यदेवताला जल अर्पण करून म्हणजे सूर्यदेवताला अर्घ्य अर्पण करायचे आहे. यासाठी हे दिवस विशेष मानला गेलेला आहे. तुम्हाला दररोज सूर्यदेवताला अर्घ्य देणे शक्य झाले तर तुम्ही आवर्जून द्या. दररोज शक्य नाहीच झाले तर तुम्ही उद्याचा हा दिवस सोडू नका. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर होते. तुमचे आयुष्य तेजाने आणि सकारात्मकतेने प्रभावित होते आणि त्यामुळे तुमच्या आयुष्यात बदल घडलेले तुम्हाला दिसतील. त्याचबरोबर या दिवशी सूर्यदेवताची पूजा आणि दान केल्याने आरोग्यात आणि यश देखील मिळते. रथसप्तमीचा हा दिवस मकर संक्रांतीचा शेवटचा दिवस असतो. रथसप्तमीचा हा दिवस या दिवशी सूर्यदेवताला प्रार्थना करण्याची प्रथा आहे. रथसप्तमी ही तिथी अत्यंत विशेष असल्यामुळे या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला देखील महत्त्वाचे मानले जाते. तर उद्या तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या आयुष्यात येणारी कोणतीही संकटं असो, कोणतेही विघ्न असो, हे आधीच नष्ट होतील. त्याबरोबरच तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता देखील दूर होणार आहे. आणि अर्थातच ज्या घरामध्ये सकारात्मकता असेल, स्वच्छता असेल, त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम वास करते. त्या घरातील दारिद्र्य हे पूर्णतः नष्ट होत असते आणि माता लक्ष्मी कायम त्या घरामध्ये राहते. त्यासाठीच तुम्हाला हा असा एक दिवा आवर्जून लावायचा आहे. तर हा उद्या उपाय तुम्हाला कोणत्या वेळेत करायचा आहे, तर सकाळीच करायचा आहे. सकाळी तुम्ही ब्रह्ममुहूर्तापासून ते 9:30 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेमध्ये तुम्ही इतक्या वेळात उपाय करायचा आहे. नाहीच शक्य झाले तर 12च्या आत तुम्हाला हा उपाय करायचा आहे, 12 वाजेच्या आत.
तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी सकाळी शुभ मुहूर्तावर स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तांब्याच्या भांड्यात पाणी, तांदूळ, रोळी, लाल फुले घ्यायचे आहेत आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं तुम्हाला तीळ देखील टाकायचे आहे. नंतर सूर्यदेवताचे मंत्रजप करायचा आहे. ओम गृहिणी सूर्याय नमः हा मंत्रजप देखील तुम्ही करू शकता आणि तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. त्यासोबतच उद्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून सूर्य चालिसाचे पठण करा, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण आवर्जून करा आणि पूजा पूर्ण झाल्यानंतर गरिबांना यथाशक्ती जे शक्य होईल ते दान तुम्ही आवर्जून द्यायचेच आहे. रथसप्तमीचा मुख्य केंद्रबिंदू म्हणजे सूर्यदेवताची पूजा. हिंदू धर्मात सूर्यदेवाला जीवनाचा स्तोत्र मानले जाते. त्याचबरोबर सूर्याच्या प्रकाशामुळे जीवन, आरोग्य सूर्यतेजाप्रमाणेच उजळून निघते. रथसप्तमीवर सूर्यदेवाचे पूजन केल्याने आपल्याला अनेक आरोग्यदायी फायदे देखील होतात असे म्हटले जाते. शरीराला नवीन ऊर्जा प्राप्त होते, आरोग्याचा समतोल राहतो, मानसिक शांतता राहते आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडथळे हे दूर होण्यास मदत होते. त्यामुळे हा रथसप्तमीचा दिवस अत्यंत शुभ आहे आणि या दिवशी तुम्हाला आवर्जून काही प्रभावी उपाय करायचेच आहे, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप विशेष असतं. अशा तिथीवर जर आपण काही जर उपाय केले तर निश्चितच ते आपले फलित ठरतात आणि आपल्याला यश कीर्ती प्राप्ती होत असते. सूर्याचे तेज, आरोग्य आणि यश लाभो. रथसप्तमीच्या निमित्ताने सूर्यदेवताच्या आशीर्वादाने तुमचे जीवन आरोग्य, आनंदी आणि समृद्धीने भरभरून जावो. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला रथसप्तमीच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता आपण हा उपाय पाहूयात. दिव्याला तेजाचे, सकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते, ज्ञानाचे प्रतीक मानले जाते. त्याप्रमाणे सूर्यदेवताला देखील तेजाचेच प्रतीक मानले जाते. म्हणून तुम्हाला हा दिव्यासंबंधित उपाय आवर्जून करायचाच आहे. उद्याच्या या रथसप्तमी तिथीवर, सूर्यदेवाशी संबंधित असलेल्या तिथीवर तुम्ही हा जो उपाय केला तर तुमच्या आयुष्यातील अंधार हा नाश होऊन तुमच्या आयुष्याला प्रकाशित करण्याची शक्ती सूर्यामध्ये आणि दिव्यामध्ये दोन्हीमध्ये देखील आहे. त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. रथसप्तमी का साजरी करावी हे थोडक्यात बघूयात आणि हा उपाय लगेचच बघूयात, जास्त वेळ वाया न घालवता. तर रथसप्तमी हा दिवस जेव्हा सूर्यदेव हिरे जडलेल्या सोन्याच्या रथात बसले होते, स्थिर उभे राहून साधना करत असताना सूर्यदेवांना आपल्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळे त्यांचे ध्यान नीट होत नव्हते. मग त्याने त्याबद्दल देवाला विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले. मी बसल्यानंतर माझा वेग कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले होते. तेव्हा देवाने सूर्यदेवतांना बसण्यासाठी 7 घोडे असलेला हिरे जोडलेला सोन्याचा रथ हा दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी असे म्हणतात आणि याचा अर्थ 7 घोड्याचा रथ असा देखील होतो. तर अशी काही विशेष माहिती पौराणिक कथेमध्ये सांगितलेली आहे.
माघ शुक्ल पक्ष सप्तमीला रथसप्तमी म्हणतात. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवतांचा जन्म झाला होता अशी देखील मान्यता आहे. श्री सूर्यनारायण हे भगवान विष्णूंचेच रूप आहे अशी देखील मान्यता आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या तेजस्वी स्वरूपाने प्रकाशित करत असतो. म्हणून या सूर्यदेवताच्या विशेष तिथीवर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चला आता आपण उपाय बघूयात. तो उपाय करण्यासाठी तुम्हाला मी वेळ सुरुवातीला सांगितलेलाच आहे, तर तुम्हाला त्या वेळेतच सकाळी हा उपाय करायचा आहे. तुमची सर्व पूजा आटपून झाल्यानंतर, सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय करा. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि मातीचीच पंती घेण्याचाच प्रयत्न करा. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मकता ही जास्त प्रमाणामध्ये असते, कारण तो पंचतत्वांपासून बनवलेला असतो. त्यानंतर तुम्हाला त्या दिव्यामध्ये तिळाचे तेल टाकायचे आहे. तिळाचे तेलच टाकण्याचा जास्त प्रयत्न करा. ते जर नसेल तर तुम्ही जे पूजेमध्ये वापरता ते तेल टाकले तरी चालेल. त्यानंतर दुहेरी कापसाची वात त्यामध्ये लावायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडे थोडेसे सप्तधान्य घ्यायचे आहे. गहू, ज्वारी, बाजरी अशा प्रकारे कोणतेही धान्य आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ आणि काळे तीळ घ्यायचे आहेत. डाळी वगैरे कोणतेही सप्तधान्य तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एकत्र करून त्या प्लेटमध्ये घ्यायचे आहेत. त्यानंतर ती प्लेट घेऊन तुम्हाला देवघराजवळ बसायचे आहे, आसन टाकून बसायचे आहे व त्यावर तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. धान्य अगदी कमीत कमीच घ्या, सगळं धान्य मिळून थोडंसंच होईल अशा प्रकारे तुम्हाला ते सप्तधान्य घ्यायचे आहेत. या दिवशी सप्तधान्याच्या पूजनाला विशेष महत्त्वाचे आहेत, म्हणून सप्तधान्याची देखील पूजा केली जाते. तर तुम्ही या प्रकारे दिवा लावून अजून तुम्हाला एका साईडला थोडे थोडेसे धान्य घ्यायचे आहेत, 7 धान्य घ्यायचे आहेत, त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे. आणि हे धान्य तुम्हाला एखाद्या मंदिरामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला, ब्राह्मणाला दान देऊन टाकायचे आहे. तर हे देखील विशेष काम तुम्ही उद्या रथसप्तमीला आवर्जून करावे. त्यासोबतच हा दिवाचा उपाय करायचा आहे. तर हा दिवा प्रज्वलित करण्याआधी तुम्हाला डिशमध्ये थोडे थोडेसे धान्य घ्यायचे आहेत, ते एकत्र करून त्यावर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावून त्यामध्ये तेल टाकलेलं असणारच आहे. त्यानंतर तुम्हाला त्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचे आहेत. तर तुम्हाला अशा प्रकारे दिव्याची पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. दिवा लावण्याआधी दिव्याच्या वातीला थोडेसे हळद कुंकू लावून घ्यायचे आहे. त्यानंतर तो प्रज्वलित करायचा आहे व त्यानंतर परत एकदा सर्व पूजा व्यवस्थितपणे करून घ्यायची आहे. तिथेच बसून तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे आहे एक वेळेला. त्यासोबतच ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा कमीत कमी 11 वेळेला जप करायचा आहे. आणि जर तुमचे देवघर पूर्व पश्चिम ठेवलेले असेल तर तो दिवा तुम्हाला तिथेच पूर्वेकडे तोंड करून राहू द्यायचा आहे. जर नसेल तर मग तुम्हाला पूर्व दिशेला वात करून हा दिवा ठेवायचा आहे. पूर्वेकडे तोंड करून आपण दिवा लावल्याने सूर्यदेवताचे तेज, ज्ञान अपार आपल्याला प्राप्त होत असते, कारण पूर्व ही दिशा सूर्य उगवण्याची दिशा आहे. सूर्य उगवण्याच्या वेळेला तुम्ही अशा प्रकारे दिवा लावला तर सूर्यदेवता हे प्रसन्न होतात.
ओम सूर्याय नमः या मंत्राचा देखील तुम्ही 11 वेळेला जप करू शकता आणि त्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या तिथे मागायच्या आहेत. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या, विघ्न, अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. नक्कीच सूर्यदेवताचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील, दारिद्र्य नष्ट होईल आणि माता लक्ष्मी देखील तुमच्या घरामध्ये कायम वास करेल. माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.